मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सायली एकदम शांत बसलेली असते. तेव्हा Arjun तिला म्हणत असतो की तुम्हाला नक्की काय झालंय? अहो मला सांगितलं तर प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल ना. तुम्ही शांत बसला तर मला कसं समजेल की तुम्हाला नक्की काय होतंय ते. तरीही सायली आता काहीच बोलत नसते. Arjun विचारतो, तुम्हाला तन्वीचा राग आलाय का, म्हणून तुम्ही काही बोलत नाही आहात का? त्यानंतर तो तिला पुन्हा म्हणू लागतो की तन्वी ही आश्रमाबद्दल खूप बोलत होती, परंतु मर्डरबद्दल तर काहीच बोलली नाही. परंतु मला खात्री आहे ती नक्कीच कधी ना कधी बोलेल. तुम्हाला सांगू का मिसेस सायली, मला एक गोष्ट सारखी सारखी खटकतीये. अहो ती गाडीमध्ये ठेवायला सायलीच्या फुलांचा गजरा घेऊन आली होती. म्हणजे तुम्हाला माहिती आहे का, तिला लहानपणीचं काहीच आठवत नाहीये की मला सायलीच्या फुलांची ॲलर्जी आहे. आणि मी जेव्हा लहानपणीचा काहीही विषय काढो ती पटकन तो विषय बदलायची सुद्धा. त्यावेळी सायली मात्र Arjun चं काहीच बोलणं ऐकत नसते आणि ती फक्त Pratima चा विचार करत असते की या माईंना मी वाचवलं, त्या खरोखर Pratima आत्याच होत्या. माझा विश्वास असो अगर नसो, परंतु मला खात्री आहे ना की त्या Pratima आत्याच आहेत म्हणून. असं म्हणून सायली आता Arjun ला म्हणते Pratima आत्या. त्यावेळी काय झालं मग आता सायली म्हणते, तुम्हाला माहिती आहे का, आपण जेव्हा त्या हॉटेलमधून बाहेर निघालो आणि ज्या माईंचा ॲक्सिडेंट झाला ना तेथे त्या Pratima आत्याच होत्या. तेव्हा Arjun विचारतो, काय आता हे काय नवीन, म्हणजे मगापासून माझ्या बोलण्याकडे तुमचं लक्षच नव्हतं, तुम्ही आता असं समजताय का की त्या बाई Pratima आत्या होत्या म्हणून? तेव्हा सायली म्हणते, हो मी 100% खात्रीने सांगते, त्या Pratima आत्याच होत्या. त्यांच्या चेहऱ्यावर असे भाजलेले रण होते, त्यांनी अशी ओढणी पकडली होती समोर, परंतु माझी खात्री आहे, मी तुम्हाला सांगते ना, Pratima आत्याच आहेत त्या. Arjun म्हणतो, हे कसं शक्य आहे? आता Pratima आत्याची डेड बॉडीसुद्धा आपण पाहिली आहे. गेल्या वेळी काय झालं माहिती आहे ना तुम्हाला? आणि अजून एक गोष्ट, Pratima आत्याचा चेहरा एकदम क्लिअर होता, भाजलेले अजिबात त्यावर रण नव्हते. पुढे आता ती म्हणते की अहो अपघात झाला तेव्हा तुम्ही एका अंतरावर उभे होतात ना, म्हणून तुम्ही त्यांना पाहू शकला नाहीत, पण माझी खात्री आहे त्या Pratima आत्याच आहेत. पुढे आता Arjun तिला समजावू लागतो की Pratima आत्या गेल्याचे पुरावे आपल्याकडे आहेत, डेथ सर्टिफिकेट आहे, DNA report आहेत. आता तुम्ही म्हणताय की Pratima आत्या ह्या जिवंत आहेत, मग ह्या जिवंत आहेत याचे काय पुरावे तुमच्याकडे आहेत ते सांगा बरं. तेव्हा सायली म्हणते, पुराव्यांवर तुमचा व्यवसाय चालत असेल सर, परंतु हे जग नाही चालत. अहो माझा पूर्णपणे विश्वास आहे सर, पहा ना तुमचं असं अलिबागला जाणं ठरणं, मी तेथे येणार नव्हते तरीही माझं अचानक तिथे येणं, अहो त्या बाईंचा तेथे नेमका अपघात होणं आणि मीच त्यांना जाऊन वाचवणं, या सगळ्या गोष्टी काहीतरी संकेत देत आहेत सर, यामागे काहीतरी आहे. त्यावेळी तो आता एकदम शांत होऊन जातो. मग नंतर सायलीला म्हणतो, मला एक सांगा, तुम्ही म्हणताय की ती Pratima आत्या आहे, पण जे संकेत तुम्हाला दिले होते ते तुम्हाला कशी देतील संकेत जे काही आहेत ते? माझा यावर विश्वास नाही आहे, कारण तुमचा आणि Pratima आत्याचा तसा काही संबंध नाही. जे संकेत मिळायचे असतील ते तन्वीला किंवा पूर्ण आजीला किंवा सिनियरला मिळतील ना. तुम्ही जे म्हणताय ना त्यावर माझा अजिबात विश्वास नाही आहे. तुम्हाला फक्त Pratima आत्यासारखी दिसणारी एक बाई दिसली एवढंच. सायली सतत सांगण्याचा प्रयत्न करते, असं नाही, त्या Pratima आत्याच होत्या. मग आता तो म्हणतो, तुम्ही आता आराम करा म्हणजे तुम्हाला बरं वाटेल, तुम्ही खूप थकले आहात, उद्या सकाळी आपण या विषयावर बोलू, असं म्हणून तो तिला झोपायलाच सांगतो. दुसरीकडे Raviraj फोनवर बोलत असतो. सुमन तेथे दाराच्या बाहेर उभी राहिलेली असते आणि खूप घाबरलेली असते. तर काही वेळानंतर आता रविराजचं फोनवरचं बोलणं होतं आणि मग तो लगेच कपाटाजवळ काही पेपर्स घेण्यासाठी जात असतो. त्यावेळी आता सुमनला भीती वाटू लागते की जर नागराजने हे दागिने पैसे चोरले आहेत ही गोष्ट रविराजला समजली तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. या विचाराने ती लगेच त्याच्याजवळ जाते आणि म्हणते, चला ना जेवायला, जेवण थंड होईल. तेव्हा तो म्हणतो, नको थांब जरा, होऊ दे थंड, मी खाईल अगं. मग आता सुमन ऐकायलाच तयार नसते. ती म्हणते, अहो चला ना भाऊजी, तन्वी आत्ताच एक्झिबिशनवरून आली आहे, ती थोडी थकली आहे, तुम्ही जर तिच्याबरोबर जेवलात ना तर तिला थोडं बरं वाटेल. मग आता Raviraj म्हणतो, सुमन अगं मला फक्त काही पेपर्स घ्यायचे आहेत प्लीज. मग आता असं म्हणून तो लगेच कपाट उघडतो आणि काही पेपर्स घेऊ लागतो. तर इकडे सुमनच्या काळजाचं पार पाणी पाणी होतं. तिचे हातपाय भीतीने थरथर कापत असतात, कारण नागराजने रविराजच्या कपाटातून चोरी केलेली असते आणि अजूनही ही गोष्ट रविराजला माहीत नसते. तर आता इकडे सायलीला अजूनही झोप येत नसते. तिचं मन खूप अस्वस्थ असतं. सारखा प्रतिमाचा चेहरा तिला आठवत असतो आणि मग ती आता मनातल्या मनात विचार करते, कुणाला काहीही म्हणू देत, पण त्या Pratima आत्या आहे माझं मन मला सांगते, असं म्हणून ती आता उठते आणि लगेच बाहेर जायला निघते, कारण तिला चैनच पडत नसते. Arjun मात्र अगदी गाढ झोपलेला असतो. दुसरीकडे Raviraj हॉलमध्ये येतो तेव्हा सुमन देखील त्याच्यासोबत येते. तेव्हा आता तो लगेच आवाज देऊ लागतो की तन्वी, नागराज इकडे ये. तेव्हा काय झालं असं ते दोघेही विचारू लागतात. तो म्हणतो, अगोदर चैताली आणि मामा या दोघांनाही आतमध्ये बोलव, मी सर्वांसमोरच सांगतो नक्की काय झालंय ते. तेव्हा सुमन आता चैताली आणि मामांना आवाज देते. मग आता नागराज सारखाच विचारत असतो, दादा सांग ना काही झालंय का, म्हणजे सिरियस मॅटर आहे का काही? तेव्हा चैताली आणि मामा लगेच तेथे येतात, ते शांतपणे उभे असतात. तेव्हा प्रिया विचारत असते, काय झालं बाबा, अहो सांगा ना प्लीज, मला आता भीती वाटायला लागली. मग आता आपल्या घरामध्ये दिवसाढवळ्या चोरी झाली आहे असं Raviraj म्हणतो. हे ऐकताच आता सर्वांना खूप मोठा धक्का. तो म्हणतो, प्रतिमाचे सर्व दागिने त्याचबरोबर काही कॅशसुद्धा होती आणि तेथे माझं कपाट उघडून कोणीतरी हे सगळं काही घेऊन गेलं आहे. माझ्याच दिवसाढवळ्या खोलीत शिरून कोणी चोरी केली असेल हा प्रश्न आता रविराजला पडतो. तो चैतालीला विचारतो, कोणी गेलं होतं का रूममध्ये? तेव्हा ती म्हणते, नाही, मला तर दिसलं नाही असं कोणी रूममध्ये जाताना. त्यावेळी आता प्रिया विचारत असते, नक्की कोणी केली असेल बाबा ही चोरी? ही चोरी कोणीतरी प्लॅनिंग करूनच केली असेल, कारण कुणाला तरी माहीत होतं कपाटाची चावी कुठे आहे आणि मग व्यवस्थित कपाटाचं कुलूप उघडून परत ती चोरी करून आणि पुन्हा जसंच्या तसं व्यवस्थित ठेवून ती चोरी केली गेली आहे आणि माहितीतलाच हा चोर आहे. प्रतिमाच्या दागिन्यांना हात लावायची हिंमतच कुणी करू शकतं असं म्हणून Raviraj हा खूपच भडकतो. आता प्रियाला माहीत असतं की ही चोरी नक्की नागोबानेच केली असेल, सगळे पैसे हडपण्याचा याचा डाव असेल आणि सगळं काही एकट्यानेच घशात घातलं, आता ह्याच्याकडे बघतेच मी असं म्हणून प्रिया आता नागराजकडे पाहू लागते. तर नागराज आता पूर्णपणे घाबरून गेलेला असतो, पण Raviraj समोर तो म्हणत असतो, दादा अरे आपल्या घरात अशी दिवसाढवळ्या कोण चोरी करणार? पण सुमनही घाबरलेली असते, कारण नागराजनेच ती चोरी केलेली असते. तेव्हा प्रिया म्हणू लागते, बाबा तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये अगोदर फोन करा आणि तक्रार नोंदवून घ्या. Raviraj म्हणतो, तक्रार तर मला नोंदवावी लागेलच. मग सुमन आणि नागराज हे दोघेही खूप घाबरतात. हा नागराज म्हणतो, दादा अरे पोलिसांपर्यंत हे घरचं प्रकरण कशाला घेऊन जायचं उगीच. सुमन देखील तेच म्हणते की पोलीस घरी आले तर उगीच आपली बदनामी होईल म्हणून. तेव्हा रागातच Raviraj म्हणतो, तुम्ही दोघे नवरा बायको वेडे आहात का? वकिलाच्या घरी पोलीस आल्यानंतर बदनामी कशी होईल ती, आणि तुम्ही हे एका वकिलाला सांगताय? अरे नागराज, तू पुढाकार घेऊन उलट तक्रार करायला हवी होती, कारण तुझ्या वहिनीच्या दागिन्यांची चोरी झालीये, तुला कसं कळत नाही असं म्हणून तो नागराजलाच खूप बोलतो. तेव्हा प्रिया म्हणते, बाबा तुम्ही प्लीज टेन्शन घेऊ नका, तुम्ही लवकरात लवकर तक्रार कराच असं म्हणून ती आता नागराजला विचारते, काका अहो रिलॅक्स व्हा, तुम्हाला पाणी देऊ का जरा प्यायला? तेव्हा नागराज खूपच रागात आता तिच्याकडे पाहू लागतो. Raviraj चा आता इन्स्पेक्टर साहेबांबरोबर फोनवर बोलून होतं. इकडे सायली ही आता हॉलमध्ये येते आणि प्रतिमाच्या त्या फोटोकडे खूप वेळ पाहतच राहते आणि पुन्हा पुन्हा ते क्षण आठवत असते जेव्हा प्रतिमाचा अपघात झालेला असतो ना ते क्षण, त्यावेळी तिच्या डोळ्यात आता पाणी येतं. तर दुसरीकडे इन्स्पेक्टर साहेब हवालदारांसमवेत घरी येतात. तेव्हा नागराज आता खूपच घाबरतो. मग आता Raviraj सगळं काही त्यांना समजावून सांगतो की माझ्या बायकोचे दागिने त्याचबरोबर काही कॅश घरातून लंपास झाली आहे. मग आता सुमन पण खूप घाबरते. हा प्रिया आता मुद्दामच नागराजला अद्दल घडवण्यासाठी इन्स्पेक्टर साहेबांना म्हणते की अहो, ते दागिने म्हणजे माझ्या आईची शेवटची आठवण होती. माझ्या आईचा सहवास मला लाभला तर नाही, परंतु ती शेवटची आठवणसुद्धा गेली, असं म्हणून आता ती रडण्याचं नाटक करत असते. तर हवालदार लगेच आता रविराजच्या रूमकडे जातात, नक्की कशा प्रकारे ती चोरी झाली असेल हे शोधण्यासाठी. त्यानंतर प्रिया अजूनच रडण्याचं नाटक करते आणि हात जोडून इन्स्पेक्टर साहेबांसमोर म्हणते, प्लीज जो कोणी चोर असेल ना त्याला तुम्ही शोधून काढा, कारण त्याला पाप लागणार आहे आणि त्याला शिक्षा द्या मोठीतले मोठी. तेव्हा सुमन आणि नागराज खूपच घाबरतात. नागराजला माहीत असतं ही नाटकं करतीये. प्रिया म्हणते की ज्याने कोणी चोरी केली असेल ना तो नरकात चढेल, असं म्हणून आता खूपच बोलत असते आणि शाप देत असते. तेव्हा आता Raviraj म्हणतो, बाळा तू जरा शांत राहा, सगळं काही होईल ठीक, तुझ्या आईचे दागिने नक्की सापडतील. त्यानंतर इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की मला तुम्हा सर्वांचे फिंगरप्रिंट्स लागतील. तर प्रिया खूप रडत असते. ते पाहून Raviraj म्हणतो, बाळा तू रडू नकोस, सगळं काही ठीक होईल, तुझ्या आईचे दागिने नक्की शोधून काढूयात आपण. इन्स्पेक्टर साहेब देखील प्रियाला धीर देतात. मग आता फिंगरप्रिंट्सचा विषय निघाल्यावर मात्र नागराज आणि सुमन हे दोघेही खूप घाबरतात, एकमेकांकडे पाहत असते. इकडे सायली आता प्रतिमाचा फोटो हातात घेते आणि खूप वेळ त्याकडे पाहत असते आणि अपघाताचे क्षण देखील आठवत असते. नक्की त्या प्रतिमाच होत्या का हे तिला आता जाणून घ्यायचं असतं, म्हणून ती त्या फोटोवर प्रतिमाच्या चेहऱ्यावर ज्या भाजलेल्या खुणा असतात ना त्या स्केचपेनने सगळ्या काही काढते आणि तिच्या तोंडावर ज्या प्रकारे अर्ध तोंड झाकलेली ओढणी असते त्याच प्रकारे ती आता ओढणी प्रतिमाच्या फोटोवर ठेवते आणि मग पुन्हा एकदा तो चेहरा सतत आठवू लागते. तेव्हा तिला समजतं की ती प्रतिमाच आहे. त्यावेळी ती आता गालातल्या गालात हसते आणि म्हणते, सर तुम्हाला हा पुरावा अगदी मान्य आहे की नाही ते मला माहीत नाही, परंतु मला माझं मन सांगते आणि मनाच्या विश्वासापेक्षा कोणताही मोठा पुरावा नसतो की ह्या प्रतिमाच आत्या आहेत ते. दुसरीकडे इन्स्पेक्टर साहेब घरातील सर्वांना पुढे यायला सांगून आता फिंगरप्रिंट्स द्यायला सांगतात. तन्वी आता पुढे जाते आणि तिचं नाव सांगून फिंगरप्रिंट्स देते. त्यानंतर मामा, त्याचबरोबर घरात काम करणारी चैतालीसुद्धा पुढे येतात आणि फिंगरप्रिंट्स देतात. काही वेळानंतर सुमन देखील येते आणि तीसुद्धा फिंगरप्रिंट्स देते. मग आता नागराजची वेळ येते, तेव्हा तो खूपच घाबरलेला असतो. तर प्रिया आता मुद्दामच म्हणत असते, नागराज काका या ना अहो पुढे. मग आता नागराज कसाबसा पुढे येतो आणि लगेच फिंगरप्रिंट्स देतो. त्याचवेळी Raviraj मात्र आता इन्स्पेक्टर साहेबांना सांगत असतो की कशा प्रकारे चोरी झाली असेल, शक्यता ते दोघेही वर्तवत असतात. मग दुसऱ्या दिवशी आता घरातील सर्वजण आपापल्या रूममध्ये असतात, कुणी काम करत असतं. तर पूर्णाजी या प्रतिमाच्या फोटोजवळ येतात, परंतु फोटो तेथे नसल्यामुळे त्या घरातील सर्वांना लगेच आवाज देतात की लवकरात लवकर इकडे या.
घरातील सर्वजण धावतच तेथे आल्यानंतर आता पूर्णाजी म्हणतात, हे पहा काय घडलंय, इथे प्रतिमाचा फोटोच नाही आहे. मग आता सर्वांना आश्चर्याचा धक्का बसतो. तेव्हा आता सर्वजण एकमेकांकडे पाहू लागतात की अचानक हा फोटो कसा गायब झाला असेल. मग आता घरात चोरी तर झाली नाही ना, असं अस्मिता विचारते. तेव्हा फोटो कोण घेऊन जाईल हा, असं पूर्णाजी विचारतात. अपशकून तर झाला नसेल ना काही? त्यावेळी आता मनातल्या मनात सायली विचार करू लागते, जर मी आत्ताच पूर्णाजींना सांगितलं तर फोटो माझ्याकडे आहे आणि मी Pratima आत्यांना पाहिलंय तर त्यांच्या भावनांशी खेळणं होईल, त्यामुळे त्यांना काही आत्ता सांगायला नको. हा प्रताप विचारतो, विमल अगं तू फोटो स्वच्छ करण्यासाठी खाली काढले आणि लावले नाही का पुन्हा? ती म्हणते, नाही हो दादा, मी कशाला ते फोटो काढेल आणि मागच्या वेळी साफ करून ठेवले होते. सायलीला आता काहीतरी बोलायचं असतं, परंतु कसं बोलावं तिला कळतच नाही. पूर्णाजी तर आता रडू लागतात आणि म्हणतात, कुठे गेलं असेल माझ्या प्रतिमाचा फोटो? मग आता प्रताप तिला समजावतो, पूर्ण आई अगं असेल इथे कुठेतरी, तू काय एवढा टेन्शन घेती? त्यानंतर सर्वजण आपापल्या रूममध्ये प्रतिमाचा फोटो आहे का ते पाहण्यासाठी जातात. Arjun आणि सायली देखील आलेली असतात. सायली आता कुठेही शोधत नसते, ती एकदम गप्प असते. Arjun म्हणतो, मला असं वाटतंय हा अश्विन आणि चैतन्याचा काहीतरी प्रँक असणार आहे, कारण ते दोघे सकाळी लवकर उठून कुठेतरी गेले आहेत. हा Arjun आता कपाटात ते फोटो शोधत असतो, तर सायली आता म्हणते की त्यांनी काहीही केलेलं नाही आहे. Arjun चं लक्ष कपाटात जातं, तर आता प्रतिमाचा फोटो त्यामध्ये त्याला दिसतो. तेव्हा आता तो सायलीकडे पाहतच राहतो आणि त्याला धक्काच बसतो. मग आता तो विचारतो, तुम्ही हा फोटो इकडे आणलात का? सायली म्हणते हो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये प्रतिमाच्या चेहऱ्यावर ज्या खाणाखुणा असतात, तिने ज्या प्रकारे ओढणी घेतलेली असते तसंच सायली आता वर्णन करून Arjun ला सांगते, पण Arjun अजूनही विश्वास ठेवायला तयारच नसतो. तर मित्रांनो, अशाच मालिकेंची पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.